तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नॉट ऑपरेटरबद्दल. ठीक आहे, तर नॉट ऑपरेटरमध्ये नेमकं काय होतं बघूया आपण. हे आपलं कस्टमर टेबल आहे. सगळ्यात आधी मी कस्टमर टेबल सिलेक्ट करून घेतो. तुम्ही इथे पाहू शकता की याच्यामध्ये भरपूर हे कॉलम्स आहेत आणि पर्टिक्युलरली आपण not operator use करणार आहोत कंट्री या टेबलवर, कंट्री या कॉलमवर. कंट्री कॉलम कुठे गेला आपला, हा कंट्री कॉलम. याच्यामध्ये जर्मनी, मेक्सिको, UK वगैरे बऱ्याचशा कंट्रीज आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये नॉट ऑपरेटरमध्ये काय स्पेसिफिकली आपण यूज करणार आहोत तुम्ही पाहू शकता. इथे नॉट ऑपरेटरचा सगळ्यात आधी डेफिनेशन आणि यूज जर सांगायचं झालं तर सिम्पल सिम्पल आहे. इंग्लिशमध्ये सांगतो पहिले, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये वगैरे लिहिण्यात किंवा इंटरव्ह्यू वगैरे मध्ये प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर देण्यासाठी सोयीस्कर होणार. तर the not operator use to combination, okay, use in a combination with other operator to give the opposite result. जो तुम्हाला रिझल्ट पाहिजे त्याच्या अपोजिट रिझल्ट तुम्हाला पाहायचा असेल तो it's called as negative result. Okay, आणि ते तुम्ही सिलेक्ट स्टेटमेंटमध्ये यूज करू शकता. Wherever in select statement below we want to return all customer that are not from Spain. ठीक आहे, तर आपल्याला फक्त सगळ्यात आधी तुम्ही कंडिशन पाहू शकता, आपल्याला असे कस्टमर पाहिजे ते स्पेन या कंट्रीमध्ये नाही राहत. तर मी हे सिलेक्ट करतो आणि रन करतो, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला इथं डेटा पण मी दाखवून देतो. इथं पाहू शकता हा डेटा इथं, त्या डेटामध्ये तुम्ही पाहू शकता एक पण अशी कंट्री नसणार की त्याच्यामध्ये स्पेन नावाची कंट्री असणार. सगळ्या स्पेन सोडून बाकीच्या कंट्रीचे हे कस्टमर आहेत. ठीक आहे, सेम तुम्ही काय करू शकता, not operator आणखीन कुठे यूज करू शकता. सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर, त्याच्यानंतर वेअर कंडिशन लावा, कस्टमर नेम. आता आपण नावावर फिल्टर लावणार आहोत, त्याचं नाव नसायला पाहिजे. लाईक, लाईक म्हणजे मिळतं जुळतं, मिळतं जुळतं म्हणजे त्याच्यासारखं, ए सारखं, ए पासून चालू होणारा. आपण ए पर्सेंटाईल वापरलं इथं, बरोबर आहे. ए पर्सेंटाईल म्हणजे काय, ए पासून सुरू होणारे असे शब्द, असा शब्द नाही पाहिजे. नॉट म्हणजे ए पासून चालू होणारे नाही पाहिजे, ए पासून चालू होणाऱ्या व्यतिरिक्त सगळे कस्टमरचे नाव मला द्या. तर मी हे सिलेक्ट करतो आणि रन करतो. तर इथं customers underscore, one second, underscore name पाहिजे. I think I miss that one, so let me correct it and just run it again. So तुम्ही पाहू शकता कस्टमर अंडरस्कोर नेम. तर इथे तुम्ही पाहू शकता कस्टमरचे असे बरेचसे नाव आहेत, पण याच्यामध्ये ए पासून चालू होणार असं एक पण नाव नाही. ठीक आहे, हे इथं पण आपण असं वापरू शकतो. त्यानंतर नेक्स्ट कंडिशन बघू आपण परत कुठं not operator आपण यूज करू शकतो. Select star from customer, customer ID. आता कस्टमर ID मध्ये पण स्पेस पाहिजे, अंडरस्कोर पाहिजे नावात, कारण तुम्ही पाहू शकता कस्टमर ID मध्ये अंडरस्कोर आहे ऑलरेडी. तर असे रेकॉर्ड मला दाखवा ज्याची कस्टमर ID 16 ते 60 याच्या मधात नसणार, याच्या व्यतिरिक्त जे असेल ते सगळं मला सांगा, not in between, कारण आपण बिटवीन ऑपरेटर इथे वापरलेला आहे. बिटवीन ऑपरेटर पण तुम्ही इथे पाहू शकता यूजमध्ये आलेला आहे. ठीक आहे, बिटवीन म्हणजे सिम्पली शब्द आहे, त्याच्या त्या रेंजमधले नको देऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे 1 पासून तर 9 पर्यंत आपल्याला भेटते, 1 ते 9 इथं आहे, बरोबर आहे. 9 इथं संपलं, बरोबर. आणि 60च्या नंतर 61, 62, 63, 64, 65 पाहू शकता तुम्ही. 60च्या नंतर हे सर्व कस्टमर ID इथे आहेत.
तर म्हणजे त्यांना 1 ते 60च्या मधले कस्टमर ID आपल्याला दिलेले आहे. आणि परत एक कंडिशन तुम्ही वापरू शकता not in. इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुम्ही लिस्ट पण प्रोव्हाइड करू शकता, London, Paris, India of India, UK, Finland, Brazil इत्यादी वगैरे तुम्ही एक्सेप्ट म्हणजे भरपूर याच्यात नावं तुम्ही टाकू शकता या पॅरेंथेसिसमध्ये आणि याच्या प्रकारे अशी लिस्ट क्रिएट करू शकता. बट तुम्ही कंडिशन काय वापरता इथं, select star from customer where city not in. तर इथं आपण काय वापरलेलं आहे, not in, नसायला पाहिजे, सिटी कोणत्या नसायला पाहिजे, मला असे सिटी द्या, मला असे रेकॉर्ड द्या ज्याच्यामध्ये सिटी पॅरिस किंवा लंडन नसायला पाहिजे अशा कस्टमरमध्ये. सो असे कस्टमर मला शोधून द्या तुम्ही. तर मी ते सिलेक्ट करतो, रन करतो, तुम्ही पाहू शकता. जर मी सिटीमध्ये बघतो तर सिटीमध्ये तुम्हाला एक पण असे रेकॉर्ड नाही दिसणार की ज्याची सिटी हे पॅरिस किंवा लंडन असणार. ठीक आहे, हे रेकॉर्ड तुम्हाला ते भेटून जातील. त्यानंतरचं स्टेप आलेले आहे, पाहू शकता. सगळ्यात शेवटची कंडिशन आपण एक पाहू की तुम्ही लेस दॅन, ग्रेटर दॅन हे पण नॉट ऑपरेटरमध्ये वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, मी सिलेक्ट स्टार फ्रॉम कस्टमर करतो आणि सॉरी इथे मी मिस केलेलं आहे कस्टमर ID हे स्पेसमध्ये, ठीक आहे, तो सॉरी अंडरस्कोर पाहिजे तिथं, तर मी ते सिलेक्ट केलं आणि रन केलं. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता select star from customer where not customer ID greater than 50, म्हणजे 50च्या वर नसली पाहिजे कस्टमर, म्हणजे 50च्या खालचे सगळे रेकॉर्ड आपल्याला भेटतील. इथं पाहू शकता 50च्या खालचे सगळे रेकॉर्ड. तुम्ही इथं त्याच प्रकारे लेस दॅन पण वापरू शकता. आता मी फक्त इथं ग्रेटर दॅनच्या ऐवजी लेस दॅनचा सिम्बॉल टाकतो आणि रन करतो. तर याच्या 50च्या वरचे सगळे रेकॉर्ड तुम्हाला भेटतील. पाहू याची सुरुवातच इथून झालेली आहे 50 पासून, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की इथं अशा प्रकारे आपण SQL statement use करतो युजिंग not operator. तर व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.